वसंतराव ज्ञानदेव मानकुमरे जावलीतील तमाम जनतेला आव्हान करतो की, तमाम जावलीकरांना विनंती करतो की मी दिनांक 4 ऑगस्ट रोजी मेढा येथे जाहीर निषेध सभेचं आयोजन केलेलं होतं. तसेच पाचवड ते करळपर्यंत, करळ ते दरे, दरे ते मेढा, मेढा ते केळघर अशा रॅलीचं, निषेध रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. परंतु जावली तालुका हा गोरगरिबांचा तालुका आहे. त्या ठिकाणी दोन्ही कार्यक्रमाच्या माध्यमातून ताणतणाव निर्माण होईल, त्या ठिकाणी लोकांचा गैरसोय होईल. सोमवार असल्यामुळं मेढा या ठिकाणी बाजार असतो आणि बाजारामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं हुल्लड झाली किंवा त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून मेढा नगरीतील लोकांना विस्कळीतपणा झाला तर निश्चितपणानं ती गैरसोय होईल. माझे नेते आणि महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय बांधकाम मंत्री माननीय शिवेंद्रराजे भोसले साहेब यांनी सुद्धा मला मोलाचा सल्ला दिला आणि हा आयोजित कार्यक्रम कॅन्सल करण्याच्या मला सूचना दिल्या. एखाद्याने गाय मारली म्हणून आपण वासरू मारायचं नाही. आपल्या संस्कृतपणाला हे सोबत नाही. जावलीकर हे शांत आणि संयमी लोक आहेत, परंतु आपल्याला आणि आपल्या भागातील काही लोकांना कुणी जर वेगळ्या पद्धतीनं त्रास देण्याचं काम करत असेल, मुंबई असो, इतर शहरामध्ये असो, आपण कायद्याप्रमाणे, नियमाप्रमाणे आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये आपलं सरकार आहे आणि आपल्या सरकारच्या माध्यमातून निश्चितपणे दत्ताशेठ पवार असो, बाकीचे माथाडी कामगार असो, एक वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे लोक असो, यांना सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्याशी भेट घालून आपल्या जावलीच्या इतर प्रश्नासाठी, वेगवेगळ्या विकासाच्यासाठी, मग हातगेघर धरण असताना धरणाच्या माध्यमातून जावली तालुक्याला 42 गावाला पाणी पोचणार आहे. हे पाणी लवकरात लवकर पोचावे. बोंडारवाडीचा प्रकल्प जर मार्गी लागला तर मेढा भागातल्या अनेक गावांना, शेतीला त्या ठिकाणी पाणी मिळणार आहे. आणि असे विकासाचे प्रश्न माननीय मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून आपण शिष्टमंडळ भेटून मार्गी लावूया, अशा मला सूचना केल्या. दत्ताशेठ पवार यांना सुद्धा माननीय शिवेंद्रराजे भोसले यांनी चांगल्या पद्धतीनं मदत करून ते कुठं अडचणीत येणार नाहीत अशा पद्धतीचं काम त्यांनी माननीय मुख्यमंत्री यांना भेटून केलेलं आहे. आणि म्हणून अशा वेळी एक चांगला विचार करून मी हा मोर्चा स्थगित करत आहे. आम्ही कुणी असं समजू नये की आम्ही घाबरलो, भिलो. हा जो मोर्चा आहे, जरी प्रशासनानं त्या ठिकाणी कर्फ्यू लावला, आम्हाला त्या ठिकाणी परवानगी नाकारण्याचा जरी प्रयत्न केला असता तरी आम्ही घाबरलो नसतो. आम्ही मर्दांगी माणसं आहोत. अनेक वेळा मी 30 वर्ष या जावली तालुक्याच्या राजकारणात आहे. जावली तालुक्याचा सभापती म्हणून काम केलं. जिल्हा परिषदला याच शशिकांत शिंदे यांनी आणि मी दोघं जण 10 वर्ष एकत्रित राहून त्या ठिकाणी काम केलंय. त्यांनी सुद्धा मला जिल्हा परिषदला त्या ठिकाणी सभापती बनवलं होतं, शिक्षण आणि अर्थ सभापती. सन्माननीय आपले आमचे नेते सदाभाऊ सपकाळ यांनी मला जावलीचा प्रथम सभापती शिवसेनेचा बनवलं. माननीय शिवेंद्रराजे भोसले यांनी मला जिल्हा बँकेवर डायरेक्टर केलं. एवढंच नव्हे तर जिल्हा परिषदचा मिनी मंत्रालय असणारं सातारचं जिल्हा परिषदचा उपाध्यक्ष बनवलं. अशा पद्धतीनं माझं सुद्धा या समाजामध्ये समाजाची कामं करण्यासाठी मी 30 वर्ष योगदान दिलेलं आहे. त्यामुळं मला कोणी शहाणपणा शिकवायचं काम करू नये. आपण चांगल्या पद्धतीनं यानंतरच्या कालखंडामध्ये वेगवेगळ्या विकासाच्या प्रश्नावर, वेगवेगळ्या लोकांच्या प्रश्नावर समाजसेवी सहकारातली चळवळ असेल, आम्ही सुद्धा सहकारामध्ये चांगल्या पद्धतीनं काम केलंय. मी जिल्हा बँकेवर डायरेक्टर होतो. जावली बँकेच्या माध्यमातून जावली बँकेला भरीव असं यश संपादन करून देण्यासाठी माझा खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी सहभाग आहे. एवढंच नव्हे तर माझी स्वतःची पतपेढी त्या ठिकाणी लोकांच्या अडीअडचणीसाठी आम्ही त्या ठिकाणी ती चालवत आहे. आणि म्हणून अशा पद्धतीचं समाजसेवेचं काम गेली मी 30 वर्ष या जावली तालुक्यामध्ये करतोय. दत्तात्रय महाराज कळंबे यांनी स्वतः प्रति पंढरपूर निर्माण केलं. त्याच्यानंतर हे प्रति पंढरपूर दिंडी सोहळा सातत्यानं चालू ठेवण्याचं काम मी आणि आमच्या सहकार्यांनी केलेलं आहे. दत्तात्रय महाराज कळंबे यांचा पहिला पुतळा करर या ठिकाणी मंदिरात बसवून मी स्वतः त्या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं भिलारे गुरुजी असू देत, दत्तात्रय महाराज कळंबे असू देत, मग सदाभाऊ असू देत, शिंदेसाहेब असू देत, आपले शिवेंद्रराजे भोसले, या सर्वांच्या बरोबर मी काम केलं आहे. त्यामुळं निश्चितपणानं मला सुद्धा त्याचं भान आहे. आणि म्हणून हाच उद्देश ठेवून येऊ घातलेल्या 4 तारखेला जो मोर्चा आणि सभा आयोजित केलेली होती ती मी स्थगित करत आहे.
मी खरं तर वेगवेगळ्या क्षेत्रात काम करत असताना आपल्या सगळ्या जावलीकरांना, अख्ख्या जिल्ह्याला माहिती आहे, माननीय उद्धवजी ठाकरे यांनी मला शिवसेनेचा जिल्हा प्रमुख केलं होतं. एवढंच नव्हे तर शिवसेनेच्या माध्यमातून उद्धवजी ठाकरे साहेबांनी मला दोन वेळा लोकसभा लढण्याची संधी दिली होती. मी हरलो असलो तरी जावलीचा पहिला माणूस मी जिल्ह्यामध्ये लोकसभा लढवणार आहे आणि म्हणून एवढ्या पद्धतीनं मी या सर्व क्षेत्रामध्ये काम केलं आहे. आजही माझे सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, एवढं नव्हे तर माननीय शरदचंद्रजी पवार साहेब हे माझ्या वसंतगडाचं, मानकुमरे पॉईंटचं भूमिपूजनाला सुद्धा माझ्या गडावर आले होते. आणि अशा पद्धतीनं राजकीय क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये, उद्योग क्षेत्रामध्ये, माताडी क्षेत्रामध्ये कैलासवासी अण्णासाहेब पाटलांच्या धडा घेऊन माताडी कामगार क्षेत्रामध्ये सुद्धा मी काम केलेलं आहे. शिवाजीराव पाटील असतील, वळवईकर साहेब असतील, रामेष्टे साहेब असतील, नरेंद्र पाटील असतील, एवन शशिकांत शिंदे. मी शशिकांत शिंदेला माताडी क्षेत्रामध्ये सिनियर आहे. शशिकांत शिंदे एका माताडी बोर्डामध्ये क्लार्क होते, त्यावेळी मी रामेष्टे साहेबांच्या युनियनमध्ये काम करत होतो. वळवेकरांच्या बरोबर काम केलं. जावली तालुक्यातली तमाम जनता वळवईकरांच्या युनियनमध्ये सामील झालेली होती. त्यामुळं मला कुणी युनियन आणि माताडी क्षेत्र किंवा उद्योग क्षेत्र याच्यावर शानपण शिकवण्याचं मला काम कुणी करू नये. जावली तालुक्यामध्ये सुद्धा मी शशिकांत शिंदेच्या अगोदर त्या ठिकाणी सभापती झालो होतो, त्यांना मी सिनियर आहे. त्यामुळे त्यांनी सुद्धा मला आणि मला अंगावर घेण्याचा कधी प्रयत्न करू नये ही विनंती. आपण सर्वजण गुन्ह्यागोविंदानं राहू. जेव्हा लढायचं तेव्हा लढणारच आहोत. जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या निवडणुका जवळ येऊ घातलेल्या आहेत. त्यावेळेला आम्ही आमची ताकद महाराजांच्या नेतृत्वात निश्चितपणानं जावली तालुक्यामध्ये दाखवणार आहोत. एवढंच नव्हे तर जावली तालुक्यातल्या सर्वच्या सर्व सीटा आम्ही निश्चितपणे महाराजांच्या नेतृत्वाखाली निवडून आणू, एवढा आपल्याला मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि हा मोर्चा, ही सभा लोकांना अडचण होऊ नये म्हणून मी स्थगित करत आहे. मी सर्व क्षेत्रामध्ये काम करून हे संपादन केलेलं आहे. तुम्हाला असं वाटत असेल, बऱ्याच जणांवर माझ्यावर टीका टिप्पणी केली. जी लोक जावली तालुक्यातील, महाबळेश्वर तालुक्यामध्ये कुठलेही विकास काम असतील ते अडवण्याचं, त्यांना ब्लॅकमेल करण्याचं काम करतात आणि असा संदीप पवार भेकड माणूस माझ्यावर जर वेगळी टीका करत असेल, त्याचं उत्तर मी त्याला योग्य वेळी देईन. परंतु मी या तालुक्याचा एक समाजसेवक असून मी माझ्या ताकदीवर मुंबईमध्ये स्वतःचा उद्योगधंदा करून साऱ्या देशामध्ये माझा उद्योगधंदा पसरवण्याचं काम मी केलेलं आहे. माझं कुटुंब, माझी मुलं कोणाच्या मेहनतीनं मोठी झालेली नाही. मी माझ्या स्वकष्टानं मोठा झालेलो आहे. त्यामुळं मला कोणीही शानपण शिकवण्याचं काम करू नये. निश्चितपणानं मी उग्रवादी आहे, आक्रमक आहे आणि मी आक्रमकच राहणार. माझा तो एक प्रकारचा ठसा आहे. त्यामुळं कुणीही माझ्या नादाला लागण्याचा प्रयत्न करू नये आणि कुणी लागला तर त्याला पुरेपूर सामना करण्याचं सामर्थ्य माझ्याकडे आहे. मी शांततेनंही वागणारा माणूस आहे आणि म्हणून चांगल्या कामात चांगलं सहकार्य करणारा माणूस आहे. जावली तालुक्यामध्ये अनेक चळवळीमध्ये भाग घेतलेला मी माणूस आहे. अनेक चांगल्या चांगल्या लोकांबरोबर काम केलेला मी माणूस आहे. उदयनराजे भोसले असतील, रामराजे साहेब असतील, जिल्ह्यातले अनेक मान्यवर असतील, लक्ष्मण ताते असतील, मकरंद आबा असतील, या सर्वांच्या बरोबर माझं सातत्यानं एक सहयोग आहे. आणि म्हणून कोणी टिपाटिपणी करत असतील त्याच्याकडं मला लक्ष देण्याचं कारण नाही. एक चांगला हेतू बाळगून आमचे शिवेंद्रराजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या तालुक्याचा कायापालट करणार. उर्वरित प्रश्न, मग रस्त्यांचे असू देत, बाकी काही प्रश्न असू देत, या गोरगरिबांना न्याय देण्याचं सातत्यानं काम आम्ही सर्व मंडळी करू. तरी हा मोर्चा आता मी तूर्त स्थगित करत आहे. धन्यवाद.